नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, काल मनोज जरांगे पाटील यांचा नाशिक या ठिकाणी शांतता रॅली पार पडली, सभा पार पडली. त्यांनी मोठ्या प्रमाणात भाषण देखील या ठिकाणी केलं आणि लाखोंच्या संख्येने मराठा समाज या ठिकाणी एकत्रित आला. आता या संपूर्ण प्रकरण हे आता राजकीय पद्धतीनं पुढे पसरलं आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण आता मनोज जरांगे पाटील हे उमेदवार देणार आणि जे इच्छुक उमेदवार असतील त्यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी यावं आणि आपली माहिती सादर करावी असं देखील आवाहन काल नाशिकमधनं केलं. आणि त्यानंतर आता विरोधी बाक आणि सत्तेत असलेले मंडळी यांची देखील हवा टाईट झाली आहे, यांची देखील धाबेदाणा आणले आहेत असं म्हणायला हरकत नाही. आता हे सगळं प्रकरण सुरू असताना मध्यंतरी काही घटना घडल्या, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मराठा संघटना किंवा काही वर्षांपूर्वीपासून काही मंडळी या संघटनेशी संबंधित आहेत, अशा संघटनांच्या व्यक्तींनी शरद पवार यांना आपण आपली भूमिका स्पष्ट करावी असा जाब विचारला. त्याचबरोबर शरद पवारांची भूमिका काय होती हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं देखील आहे. आपण तसे बाईट देखील त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेले आहेत.
तुमच्या चॅनल थ्रू मी सांगतो, उद्धव ठाकरे साहेबाला संभाजीनगरमध्ये पाय ठेवू देणार नाही, आम्ही पाय ठेवू देणार नाही.
कारण की आम्ही त्यांचे कार्यकर्ते नव्ह कोण्या पक्षाचे, आम्हाला कोणत्या फायली मंजूर करायच्या नाही. आमचे लेकरं मरताय, तीन तीनशेच्या वर आत्महत्या झाल्या बांधवांनो. आज मराठवाड्याची परिस्थिती अशी आहे, ओबीसी मराठा वाद रोज मारामाऱ्या होत्यात.
इथं थांबू नका, मी तुम्हाला वेळ देऊ शकत नाही. यांनी प्रत्येक दहा दहा वीस वीस मिनिटाला आम्हाला निरोप दिला, तुम्ही कशाला आले, तुम्ही काय करताय.
यांनी वेळ दिला नाही, सोडून द्या. बाळासाहेब आमचे आहेत, बाळासाहेब आमचे हिंदू हृदय सम्राट आमचे आहेत. आम्ही त्यांना भेटायला आता समाधीस्थळी जाणार आहोत.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण की शरद पवार साहेबांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवला बाकी सर्व जे मुख्यमंत्री असताना सर्वांना ओबीसीमधून न्याय दिलेला आहे. फक्त असं ते थोडक्यात सांगायचं म्हणजे म्हणजे अक्षरशः समाजाचे नेते आहेत. म्हणजे शरद पवार मराठा समाजामध्ये जन्माला आलेत, पण त्यांना मराठा समाजाचं दुःख कसं कळेना हे सगळ्या मराठाला पडलेला प्रश्न आहे.
त्याचबरोबर मातोश्री बाहेर देखील विविध संघटनांच्या मंडळींनी उद्धव ठाकरे यांची भूमिका काय आहे यासाठी देखील घेराव घातला. आणि आता अशी माहिती येते की काँग्रेसचे नाना पटोले यांना देखील काँग्रेसची भूमिका काय आहे हे विरोधकांनी किंवा काही संघटनांच्या मंडळींनी विचारणा केली आहे, त्यांना विचारलेलं आहे की काँग्रेसची मराठा आरक्षण संदर्भात भूमिका काय आहे. आता काँग्रेसची भूमिका काय आहे हे नाना पटोले यांना विचारण्यात आलं. नाना पटोले यांनी देखील काँग्रेसची भूमिका स्पष्ट करावी असं या आंदोलकांना वाटतंय. तर नाना पटोले नांदेड येथे आलेले असताना मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यावे की नाही याबाबत काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी करत सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी नांदेडमध्ये काँग्रेसच्या बैठकीमध्ये घोषणाबाजी केल्याची माहिती सध्या समोर येते आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये आता संतप्त झालेले आंदोलक जे आहेत ते या संपूर्ण महाविकास आघाडीतील पक्षांना, घटक पक्षांना आता सांगत देखील आहे.
की लोकसभा निवडणुका पार पडल्या, आता विधानसभेला आपण अजेंडा असा घेऊन चालायचा जेणेकरून महायुतीला धोबीपछाड करून महाविकास आघाडीचा म्हणजेच काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणायचे आणि नांदेड जिल्ह्यातल्या नऊच्या नऊ विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये काँग्रेसचा झेंडा कसा लागल हे सगळं स्वप्न या काँग्रेसच्या नेत्यांनी ठरवून आले होते. परंतु मराठा समाजाच्या या कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वप्न भंग केलं.
आपण जर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यात केवळ एक जागा ही महायुतीला मिळाली आहे, ती छत्रपती संभाजीनगरची, आणि संपूर्ण मराठवाडा हा महाविकास आघाडीने काबीज केला. त्यामध्ये काँग्रेसला मोठं यश मिळालेलं आहे, शिवसेनेला चांगलं यश मिळालेलं आहे, राष्ट्रवादीला देखील चांगलं यश मिळालेलं आहे. लोकसभेला महाराष्ट्रात चांगलं यश हे महाविकास आघाडीला मिळालं. आता हे यश विधानसभेला जर तुम्ही भूमिका जाहीर केली नाही तर मिळणार नाही असं देखील काही आंदोलकांचं, संघटनांचं, काही संघटक मंडळींचं म्हणणं आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता या संपूर्ण प्रकरणात जे आरक्षण देण्यात आलेलं आहे, दहा टक्के आरक्षण जे देण्यात आलेलं आहे ते आरक्षण आपल्याला मान्य नसल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलेलं आहे. आपण ओबीसी आहोत, आपल्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि ओबीसीमधूनच आम्हाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की आपण इंचभर देखील मागे हटणार नाही. त्याचबरोबर आता विविध पद्धतीने टीकास्त्र ते महायुतीच्या नेते मंडळींवरती सोडतात आणि त्यात महाविकास आघाडीच्या नेते मंडळींना देखील आता मोठ्या प्रमाणात जाब विचारला जातोय. तर मंडळी, एकंदरीत आताची परिस्थिती जर आपण पाहिली तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी, महायुती आणि मनोज जरांगे पाटील अशी लढत आता होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं?
अशी लढत होऊ शकते का? कारण मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे ना आपण कुठली आघाडी करणार ना कुठला पक्ष स्थापन करणार, आपले उमेदवार हे अपक्ष असतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता अधिकृत भूमिका ते एकोणतीस ऑगस्ट रोजी घेणार आहेत. जर तसं झालं, उमेदवार देण्याचं ठरलं तर कुठल्या कुठल्या मतदारसंघात कसे कसे उमेदवार देणार आणि कुणाच्या विरोधात देणार, कुणाचे उमेदवार पाडणार हे देखील समीकरण आता हळूहळू तयार व्हायला लागलेलं आहे. तर आगामी काळातल्या ज्या विधानसभा निवडणुका आहेत या निवडणुका महाविकास आघाडी विरुद्ध महायुती आणि विरुद्ध मनोज जरांगे पाटील यांचे उमेदवार अशा होतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये अवश्य व्यक्त व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.